आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे, फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे, हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे, हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, या शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, या शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, सुमंत भांगे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, त्या अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, त्या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे बोला की.
सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना प्रथमतः त्रिवार वंदन. या ठिकाणी मागील 43 दिवसापासून बार्टीचे BANRF 2022चे संशोधक विद्यार्थी अगदी कठीण परिश्रमातून या ठिकाणी अगदी हालाकीच्या जीवनातून या ठिकाणी संघर्षमय आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे. या आंदोलनाकडं महाराष्ट्र शासन असेल, बार्टी प्रशासन असेल, आजपर्यंत जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आलेलं आहे. आजपर्यंत बार्टी प्रशासनानं महाराष्ट्र शासनाला 3 वेळेस प्रस्ताव पाठवलेले आहेत. त्या तिन्ही प्रस्तावावर कुठल्याही पद्धतीची कारवाई महाराष्ट्र शासन असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, मुख्यमंत्री असेल, हे त्यांनी केलेलं नाही. याचा अर्थ आम्हाला आमच्यावरती सामाजिक न्याय विभागाकडूनच आमच्या विद्यार्थ्यावरती अन्याय होतो की काय, अशा पद्धतीचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. सर्व संशोधक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आवाहन केल्यानंतर, बरेच प्रयत्न केल्यानंतर एवढे सर्व संशोधक विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वांना आवाहन करून सुद्धा अनेक संशोधक विद्यार्थी घरी बसून या ठिकाणी आमची शवपरीक्षा घेत आहेत. प्रत्येकांना आवाहन करून सुद्धा ते ग्रुपमध्ये ऍक्टिव्ह असून सुद्धा त्याला रिप्लाय देत नाही. अशा पद्धतीची जर मानसिकता असेल, या मानसिकतेचा महाराष्ट्र शासन या सर्व बाजूने या सर्व बाबीकडे लक्ष देऊन आहे. आणि जर या ठिकाणी आज उद्यामध्ये संख्या वाढली नाही तर सर्वांनी फेलोशिप विसरून जायला काही हरकत नाही. कारण प्रत्येक जण या ठिकाणी विद्यार्थी संख्या जर आपली जास्त असेल तरच इकडं कुठलाही लोकप्रतिनिधी असेल तो आपल्याकडे ढुंकून पाहतो, अन्यथा आपल्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. त्यामुळं सर्वात अगोदर ही आपली चूक आहे. जर समजा 1-2 दिवसामध्ये संशोधक विद्यार्थ्यांची संख्या वाढली नाही तर हे संशोधक विद्यार्थी यादी देऊन बार्टी प्रशासनाला विनंती करतील की बाबा 200 विद्यार्थ्यांची यादी लावा, बाकीचे 450 जे काही विद्यार्थी आहेत ते कुठून असतील ते तो जगमारीत या ठिकाणी येतील, आंदोलन करतील. कारण आम्ही आजपर्यंत प्रत्येक आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून आम्ही अक्षरशः खचून गेलेलो आहोत. कारण प्रत्येक वेळेला काही मोजके संशोधक विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करताना दिसत आहेत. अगदी लहान लहान बाळ घेऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता, लहान लहान लेकरं घेऊन या ठिकाणी महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. का त्यांना फेलोशिप पाहिजे का? का तुम्हाला फेलोशिप नको आहे का? 763 पैकी फक्त या ठिकाणी 50 ते 60 संशोधक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. का बाकीच्यांना फेलोशिप नाही का? अरे ज्या वेळेस बार्टी प्रशासनाकडून असेल, तिन्ही संस्थांच्या माध्यमातून असेल, ज्यावेळेस परीक्षा घेण्याचं घोषित केलं होतं त्यावेळेस स्वतःचे फोर व्हीलर बांधून हे संशोधक विद्यार्थी परीक्षेला हजर होते. परंतु या ठिकाणी आझाद मैदानावरती स्वतःच्या न्याय हक्कासाठी ज्यावेळेस आपण या ठिकाणी आंदोलन करतो, ज्या ठिकाणी लढा उभारतो, त्यावेळेस मात्र काही मोजके बोटावर मोजण्या इतके संशोधक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात. तरी महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की हे एक एक संशोधक विद्यार्थी हा 100 लोकांना भारी आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आता या संशोधक विद्यार्थ्यांचा अंत पाहू नये. एक दोन दिवसामध्ये जर त्यांनी जो काही ठोस निर्णय जर समजा आमच्या बाबतीत घेतला नाही तर भविष्यामध्ये उद्या परवा तेरवा केव्हाही आम्ही न सांगता मंत्रालयात घुसून त्या ठिकाणी आंदोलन करू, अशा पद्धतीचा या ठिकाणी आम्ही आव्हान देतो महाराष्ट्र शासनाला. कारण महाराष्ट्र